मेरा पानी उतारता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ, लौट कर वापस आऊंगा. ह्या ऐकल्यानंतर आठवतात ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांचीच ही शायरी आहे. सत्तेच्या राजकारणात फसवणूक झाल्याचं म्हणत विधान भवनाच्या विरोधी बाकावर बसलेले फडणवीस यांनी याच शायरीतून मैं वापस आऊंगा हे आवाहन दिलं होतं आणि वेदनाही मांडल्या होत्या. पुढे अगदी दोन वर्षातच महायुती सरकार स्थापन झालं, तेव्हा हीच शायरी फडणवीस यांच्यावर लौट कर आ गए अशा प्रकारे वापरली जाऊ लागली. भाजपला लोकसभेत चांगली कामगिरी करता आली नाही, तरीही विधानसभेत फडणवीसांनी जोरदार नेतृत्व दाखवलं. त्यामुळे कार्यकर्ते म्हणू लागले, अकेला देवेंद्र काफी है. पण आज प्रश्न उलटा आहे. अजितपवार एका बाजूला, एकनाथशिंदे दुसऱ्या बाजूला आणि मध्ये देवेंद्र फडणवीस कसोटीत अडकलेत. आजचा खरा प्रश्न असा आहे, अकेला देवेंद्र क्या क्या करेगा? यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न. नेमकं काय घडलंय, फडणवीस यांना यातून राजकीय फटका का बसतोय आणि या तिघांच्या समीकरणात फडणवीस एकटे का पडलेत, यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. एकोणतीस ऑगस्ट पासून मराठा आरक्षणाच्या मागणीवर ठाम राहत मनोजजरांगे आझाद मैदानावर आंदोलन करतात. सुरुवातीला फक्त एका दिवसासाठी परवानगी दिलेलं हे आंदोलन आता चौथ्या दिवसापर्यंत पोहोचले. सरकारच्या वतीनं शिंदे समितीनं मनोजजरांगे यांची भेटही घेतली आणि हा व्हिडिओ बनवेपर्यंत सरकारची मराठा आरक्षणावर बैठक होणार असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान आंदोलनामुळे Mumbai त वाहतूक विस्कळीत झाली आहे. मराठा आंदोलकांच्या मोठ्या उपस्थितीमुळे मुंबईकरांना व चाकरमान्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. यामुळे सरकारला जरांगे आणि आंदोलकांनी अक्षरशः कचाटत पकडलंय असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. सोशल मीडियावर एक व्हिडिओ देखील प्रचंड व्हायरल होतोय. एका माध्यम प्रमुख महिलेशी संवाद साधत असताना एक महिला म्हणते, शिंदेंनी हॉटेलमध्ये व्यवस्था केली. लगेचच शेजारील महिला तिला हटकते आणि ती महिला आपलं विधान बदलते. आता हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. या घटनेनं अनेक प्रश्नही निर्माण झाले बरं का. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला तो म्हणजे त्या महिलेनं उपस्थित केलेले शिंदे नेमके कोण होते? आता त्यात तो विषय आपण थोडासा बाजूला ठेवूयात. सुरुवातीला जेव्हा आंदोलन झालं तेव्हा मुख्यमंत्री एकनाथशिंदे होते. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मनोजजरांगे यांनी एकनाथशिंदे विरोधात इतकी जास्त आक्रमक विधानं केली नाहीत जितकी त्यांनी फडणवीसांविरोधात कठोर आणि टोकदार भूमिका घेतली आहे. यामागचं कारण आहे ते म्हणजे आंतरवाली सराटी प्रकरण. लाठीचार्ज झाल्यानंतर मराठा आंदोलकांनी ठाम आरोप केला की मराठा आरक्षण देण्याच्या विरोधात देवेंद्र फडणवीसच आहेत, कारण त्यावेळी गृहमंत्री म्हणून त्यांच्यावर ही जबाबदारी टाकण्यात आली आणि त्यामुळे आंदोलनाचं धारदार टोक फडणवीस यांच्यावर वळलं. त्यानंतर एकनाथशिंदे मुख्यमंत्री असताना मराठ्यांना एस ई बी सी मधून दहा टक्के आरक्षण देण्यात आलं. मग या निर्णयाचं श्रेय घेण्यासाठी शिंदे गटानं मोठा प्रचार केला. आरक्षण एकनाथ शिंदेंनी दिलं.
शिंदे गटातील नेतेही जरांगेंना भेटू लागले, त्यांना पाठिंबा देऊ लागले. या सगळ्या प्रक्रियेनं शिंदेंचं मराठा समाजाशी नातं राजकीयदृष्ट्या मजबूत झालं असं जाणकार सांगतात. आता दुसरीकडं देवेंद्र फडणवीसांसाठी त्यांचे आमदारही पुढे सरसावलेत. ते वारंवार सांगू लागलेत की फडणवीस यांनीच मराठा आरक्षणाला न्याय देण्यासाठी सतत प्रयत्न केलेत. कारण या समर्थनानं मोठ्या प्रमाणात मराठा समाजातील शंका दूर झाल्यात का, हा प्रश्न मात्र अद्याप कायम आहे. आजही जेव्हा मनोज जरांगे आंदोलनाला बसले तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांची मनं जिंकण्याची संधी आहे असं विधान मनोज जरांगेंनी केलं होतं. पण तरीही मोठा प्रश्न तसाच उभा राहतो की खरंच मराठा समाजामध्ये देवेंद्र फडणवीसांविषयी नाराजी आहे का? आणि हीच दूर करण्यासाठी आणि स्वतःची बाजू प्रबळ करण्यासाठी Mumbai तील जरांगेंच्या आंदोलनापूर्वी एक पोस्टर नवी Mumbai त दिसून आलं, ज्यात मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, इतिहास हा शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. मराठा समाजाला पहिल्यांदा आरक्षण देणारे आणि उच्च न्यायालयात ते आरक्षण टिकवून दाखवणारे नेतृत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. भाजपकडून आरक्षणाच्या मुद्द्यावर स्वतःची बाजू मजबूत करण्याचा हा प्रयत्न होता. फडणवीसांची बाजू मांडण्याचा खटाटोप होता हे आरामात दिसून आलं. कारण पक्षाला आणि भाजपलाही दिसून येतंय की या सगळ्या प्रकरणात फडणवीसच मोठ्या प्रमाणात अडकतायत. कारण मनोज जरांगे हे आंदोलनासाठी आझाद मैदानावर येणार असल्याचं स्पष्ट झालं तेव्हा उपमुख्यमंत्री असलेले एकनाथशिंदे हे Mumbai त राहणं अपेक्षित असताना मात्र ते गावी निघून गेले. आता त्याचं कारण काहीही असलं तरी आंदोलनाच्या मुहूर्तावर ते गैरहजर राहणं हे सरकारला सोडून फडणवीस यांना एकटं टाकण्यासारखं आहे अशी कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू आहे. दुसरीकडे अजितपवार गटातील आमदारही जरांगेंना पाठिंबा देतात. मात्र स्वतः अजित पवारांनी यावर ठाम भूमिका घेण्याऐवजी आधीच्या सरकारनं काय केलं यावर प्रतिक्रिया देतात. त्यामुळे या सगळ्या आंदोलनापासून अजितपवार दोन हात लांब आहेत हे स्पष्टपणे जाणवते. कारण एकीकडं शिंदे गटानं आरक्षणाचं श्रेय स्वतःकडे खेचलंय, अजितपवार आपली वेगळी राजकीय भूमिका घेत आहेत आणि या सगळ्या समीकरणात देवेंद्र फडणवीस एकटे पडलेत का अशी चर्चा रंगू लागली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या एका मुलाचा खून केला. देवेंद्र फडणवीस मराठा नेत्यांना संपवतायत. क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा माणूस म्हणजे देवेंद्र फडणवीस. माझ्या समाजाचा नुसता वापर केला गेलाय. ही सगळी विधानं आहेत मनोज जरांगेंची. मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झाल्यापासून ही विधानं देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात केली आहेत. त्यामुळे आता या मराठा आंदोलनामुळे किंवा आरक्षणाच्या या गोंधळामुळे देवेंद्र फडणवीस एकटे पडलेत का असा सवाल आपसुकच निर्माण होतो.
दोन हजार चौदाला मुख्यमंत्री बनत, दोन हजार एकोणीसला अठ्ठेचाळीस तासाचे मुख्यमंत्री बनत, पाय उतार होत, दोन हजार बावीस पर्यंत संयम राखत, खेळी करत परत महायुती सरकार सत्तेत आणणारे, लोकसभेला कमी जागा मिळाल्यानंतरही पराभव स्वीकारत विधानसभेला कमबॅक करत मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवणारे फडणवीस आता खरंच हे आव्हान देखील स्वीकारतील का आणि यातून पार पडतील का? या सगळ्यामुळं ते एकटे पडलेत का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.